नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, police भरती 2025 सुरू झालेली आहे. तर प्रत्येक प्रवर्गानुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण गडचिरोलीला किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, police अधीक्षक गडचिरोली पोलीस शिपाई भरती 2024-25. तर चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी प्रत्येक जिल्ह्याचे आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि काही मित्रांनो बनवलेले आहेत तेही तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 17/10/2025 च्या आदेशान्वये केलेल्या सुधारणानुसार police अधीक्षक गडचिरोली यांच्या आस्थापनेवर सन 2024-25 मध्ये पोलीस शिपाई संवर्गात रिक्त होणारी 717 पदे भरण्यासाठी पोलीस शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. आणि याचमध्ये मित्रांनो आपण चालक पोलीस शिपाई गडचिरोलीचे ही आपण पाहणार आहोत किती जागा आहेत प्रत्येक प्रवर्गानुसार. तर पहा, पोलीस शिपाई यामध्ये मित्रांनो अनुसूचित जातीसाठी 84 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 92 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 8 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 8 जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 8 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 15 जागा आहेत, तर विशेष मागास प्रवर्गासाठी 8 जागा आहेत, इतर मागास वर्गासाठी 121 जागा मित्रांनो आहेत, SEBC साठी 58 जागा दिलेल्या आहेत, तर EWS साठी 58 जागा आहेत आणि अराखीव पदे जी आहेत अराखीव जागा 257 जागा आहेत. अशा एकूण 717 जागांसाठी गडचिरोली पोलीस शिपाई पदांसाठी जागा आलेल्या आहेत. तर पहा, यामध्ये तुम्ही पाहू शकता सर्वसाधारण किती जागा आहेत, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त. तर यामध्ये मित्रांनो आपण मुंबईच्याही जागा कव्हर केलेल्या आहेत, तेही आपण प्रवर्गानुसार टाकलेले आहेत. चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. तर पहा, सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त यामध्ये किती जागा आहेत तेही तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये महत्त्वाची टीप पहा काय दिलेली आहे. तर जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवारांनी त्याबाबतची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गडचिरोली यांना दूरध्वनी क्रमांक हा मित्रांनो दिलेला आहे वर त्वरित संपर्क साधून तक्रार करावी. तसेच या संदर्भात उमेदवार police अधीक्षक गडचिरोली या कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अध्यक्ष पोलीस भरती समिती 2024-25 तथा पोलीस अधीक्षक गडचिरोली यांच्याशी संपर्क साधून तक्रार करू शकतील. तर उमेदवारांना काही अडचणी आल्यास खालील दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर कार्यालयीन वेळेत संपर्क साधावा. तर हा मित्रांनो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे.
समाधान कक्ष, police अधीक्षक कार्यालय गडचिरोली. तर मित्रांनो 717 जागा आहेत पोलीस शिपाईच्या गडचिरोलीसाठी. नंतर पहा जागा ज्या आहेत पोलीस शिपाई चालकच्या, तर यामध्ये मित्रांनो तुम्ही पाहिलंच आहे. तर पहा पोलीस शिपाई चालकच्या किती जागा आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 6 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ड साठी 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्गासाठी 1 जागा आहे, तर इतर मागास वर्गासाठी 5 जागा आहेत आणि SEBC साठी 2 जागा दिलेल्या आहेत, तर EWS साठी 2 जागा दिलेल्या आहेत, अराखीवसाठी 4 जागा आहेत आणि एकूण जागा ज्या आहेत त्या 27 जागा आहेत. तर पोलीस शिपाई चालकच्या जागा 27 आणि पोलीस शिपाईच्या 717 जागा आहेत. तर मित्रांनो चांगल्या जागा आहेत. आणि यामध्ये कप्पीकृत आरक्षण, यामध्ये पहा सर्वसाधारण महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक अशा मित्रांनो यामध्ये दिलेले आहे, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर फॉर्म भरताना मित्रांनो प्रत्येक प्रवर्गानुसार आणि किती जागा आहेत तुमच्या सर्वसाधारणसाठी, महिला भरत असतील तर महिलांसाठी, हा मित्रांनो टोटल पाहूनच तुम्ही फॉर्म भरा. तर पहा महत्त्वाची टीप येथे दिलेली आहे, हा दूरध्वनी क्रमांक हेल्पलाईन नंबरही दिलेला आहे. आणि मित्रांनो कोणी पैशाची मागणी केली लाचलुचपत तर मित्रांनो ते त्याबद्दल येथे दिलेलं आहे, त्याबद्दलही दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, तुम्ही फोन कॉल करून मित्रांनो माहिती देऊ शकता. तर मित्रांनो चांगल्या जागा आहेत, नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.